नमस्कार, सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करून पुन्हा एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पवित्र श्रावण महिन्याची लवकरच सांगता होणार आहे. त्याआधीच एक शुभ योग जुळून आलेला आहे. एकवीस ऑगस्टला गुरुपुष्यामृत योग आहे. गुरुपुष्यामृत योग हा अतिशय शुभ मानला जातो. तो वर्षातून दोन वेळेस किंवा चार वेळेस येत असतो. पूर्ण वर्षभरात असे काही योग येतात ते अतिशय शुभ असतात, पुण्यदायी, फलदायी मानले जातात. वर्षभरात अनन्यसाधारण महत्त्व असलेला म्हणजे चातुर्मास. चातुर्मास आता सुरू आहे आणि यामधील दुसरा गुरुपुष्यामृत योग हा एकवीस ऑगस्टला आलेला आहे. श्रावण महिना सुरू होण्याआधी गुरुपुष्यामृत योग हा निर्माण झाला होता व त्यानंतर श्रावण महिन्याच्या सांगते वेळेसच पुन्हा एकदा गुरुपुष्यामृत योग हा आलेला आहे. अशुभतेपासून वाचवण्यासाठी गुरुपुष्यामृत योग हा अतिशय शुभ मानला जातो. पुष्य नक्षत्र हे गुरुवारी आल्यास गुरुपुष्यामृत योग हा तयार होत असतो. गुरुपुष्यामृत योग हा अतिशय पवित्र आणि अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. पुष्य नक्षत्र देखील एवढे महत्त्वाचे आहे की या नक्षत्राची साक्षात देवी देवता पूजा करत असतात. या नक्षत्रावर माता लक्ष्मीचे पूजन केले जाते आणि या नक्षत्रावर केलेले पूजन अत्यंत लाभदायक मानले जाते. यामुळे साक्षात माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत असते. या दिवशी हाती घेतलेल्या कामांमध्ये यश मिळवायचे असल्यास आपल्या कुलदेवतेची पूजा, सेवा, साधना करणे अत्यंत शुभ मानले जाते. गुरुपुष्यामृत योग हा पूजा, साधना, मंत्र, तंत्र, जप करण्यासाठी अतिशय शुभ योग असतो. आपल्या आयुष्यातील प्रत्येक गोष्टीमध्ये यश मिळवण्यासाठी, त्याचबरोबर कोणतेही शुभ कार्य, त्याचबरोबर नवीन काम सुरू करणे, बंद पडलेले काम देखील सुरुवात करण्यासाठी किंवा अन्य कोणत्याही कामासाठी हा योग अत्यंत शुभ मानला जातो. ह्या गुरुपुष्यामृत योगामध्ये तुम्ही नवीन वाहन खरेदी करू शकता, नवीन घर खरेदी करू शकता, घराचे बांधकाम सुरू करू शकता किंवा इतर कोणत्याही गोष्टी तुमच्या महत्त्वाच्या गोष्टी असतील तर या योगावर आवर्जून कराव्यात, अत्यंत लाभदायक ठरत असतात. पैशासंबंधित काही अडचणी असतील तर या गुरुपुष्यामृत योगावर माता लक्ष्मीची सेवा आवर्जून करावी. लक्ष्मीचे स्तोत्र, मंत्र पठण आवर्जून करावेत. माता लक्ष्मीच्या कृपेने धनप्राप्ती नक्की होते. या दिवशी सोने चांदी खरेदी करण्याला देखील विशेष महत्त्व आहे. असे म्हटले जाते की या दिवशी आपण सोने चांदी खरेदी केली तर ती कधी मोडण्याची किंवा विकण्याची वेळ येत नाही. परंतु या शुभ योगावर काही साधे सोपे प्रभावी उपाय केल्यास आपल्या घरामध्ये कायम लक्ष्मी नांदत असते. तर गुरुपुष्यामृत योगावर उद्या एकवीस ऑगस्ट गुरुपुष्यामृत योग उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका ही एक वस्तू, घरात लक्ष्मी नांदेल आणि सर्व विघ्न, अडचणी, संकटे दूर होतील. तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतील. तर कोणती वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे संपूर्ण माहिती आपण याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा, ज्यामुळेच अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर बघायला मिळतील.
gurupushyamrut योग हा अत्यंत शुभ दिवस आहे. या योगावर तुम्ही सर्वात महत्त्वाची कामे नक्की करावीत. पुष्य नक्षत्राला नक्षत्राचा राजा असे देखील म्हटले जाते. गुरुपुष्यामृत योग हा धन, संपत्ती, प्रतिष्ठा देणारा योग आहे आणि म्हणूनच या दिवशी काही महत्त्वाच्या गोष्टी देखील केल्या जातात. जर या योगावर तुम्हाला तुमच्या देवघरासंबंधित, पूजेसंबंधित काही वस्तू घ्यायच्या असतील, एखादा ग्रंथ घ्यायचा असेल किंवा अजून काही आवश्यक गोष्टी घ्यायच्या असतील तर त्या तुम्ही आवर्जून या दिवशी घ्याव्यात. जसे माता लक्ष्मीची मूर्ती, दक्षिणावर्ती शंख, कुबेर यंत्र किंवा बाळकृष्णाची मूर्ती किंवा इतर कुठल्याही तुमच्या घरी मूर्ती घ्यायच्या असतील देवी देवतांच्या, तर तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. यापैकी तुमच्याकडे कोणती वस्तू नसेल तर तुम्ही या शुभ मुहूर्तावर आवर्जून घ्या. तसेच जो कोणी या दिवशी सोनं खरेदी करतो त्याचं आयुष्य देखील सोन्यासारखं होतं. त्याच्या घरी सोन्यासारखे दिवस येतात, त्याचे ते सोनं विकण्याची कधीही वेळ येत नाही. म्हणून जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही सोन्याची खरेदी आवर्जून करू शकता. तर गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचे आहे. सकाळी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठलात तर उत्तमच ठरेल, कारण या मुहूर्तावर साक्षात देवी देवता आंघोळ करत असतात आणि या मुहूर्तावर तुम्ही उठून जर आंघोळ केल्यास तुम्हाला सर्व देवी देवतांचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. म्हणून सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठावे. नाही शक्य झाल्यास तुम्ही ज्यावेळी तुम्ही आंघोळ करणार असाल त्यावेळी आंघोळीच्या पाण्यामध्ये अत्यंत सोपी घरामध्ये असलेलीच ही एक वस्तू त्या पाण्यामध्ये टाकायची आहे. घरातील अगदी लहानात लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनीच हा उपाय करायचा आहे. तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि थोडेसे गंगाजल टाकून आंघोळ करायची आहे, कारण हळद ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि गंगाजलाने देखील आपले शरीर पवित्र आणि शुद्ध होत असते. हळदीमुळे आपल्यातील सर्व नकारात्मकता दूर होत असते आणि गुरुवारी देखील हळद आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान केल्याने आपल्या शरीरातील सर्व नकारात्मकता दूर होऊन आपल्याला सर्व देवी देवतांचे आशीर्वाद प्राप्त होत असतात. कारण गुरुवार हा गुरूंचा वार आहे, गुरुचा आशीर्वाद प्राप्त होतो, त्याचबरोबर माता लक्ष्मीचा देखील आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. तर तुम्ही आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून स्नान करावे, गंगाजल टाकावे व या पवित्रतेने तुम्ही तुमच्या देवघरातील देवांची विधिवत आणि योग्य पद्धतीने पूजा करायची आहे. माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची सोबतच कुबेर देवतांची पूजा आपल्याला करायची आहे. घरामध्ये पैसा टिकत नाही, पैसा पुरत नाही, महिना अखेर आला की पैसा संपून जातो, असे बऱ्याच ठिकाणी होत असते. म्हणजेच आपल्या घरामध्ये पैसा आला की लगेच आजारपण तरी येते किंवा काही ना काही गोष्टी घडत असतात ज्यामुळे आपला पैसा पटकन घराच्या बाहेर जात असतो. अशा ज्या काही गोष्टी घडत असतात तर आर्थिक चणचण भासणे असे याला म्हणतात. तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये ही घरातीलच वस्तू टाकून स्नान केल्याने घरात लक्ष्मी नांदेल, सर्व विघ्न अडचणी संकटे दूर होतील, शत्रू त्रास दूर होईल, त्याचबरोबर घरातील नकारात्मकता देखील दूर होणार आहे आणि तुमच्या घरामध्ये कायम लक्ष्मीचा वास राहणार. त्यामुळे तुमच्या घरामध्ये पैशाची चणचण कधीही जाणवणार नाही. तर अत्यंत साधा सोपा आणि प्रभावी उपाय तुम्ही उद्या सकाळी आवर्जून करा.
हळद ही प्रत्येकाच्याच घरी असते, तर आठवणीने उद्या हा उपाय करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.